ठाणे शहरातील उपवन परिसरामध्ये परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून 51 फुटांची अत्यंत भव्य अशा प्रकारची श्री विठ्ठलाची मूर्ती साकारण्यात आली आहे. या मूर्तीचा अनावरण सोहळा उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 7 वाजता संपन्न होणार आहे. यावेळी श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते विठ्ठलाची विधिवत पूजा होईल, फटाक्यांची आतषबाजी केली जाईल. तत्पश्चात सुप्रसिद्ध समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज इंदोरीकर यांच्या हरिकीर्तनाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला आहे. येऊरच्या डोंगर रांगा, हिरवगार सौंदर्य, स्वच्छ पायवाटा, बसण्याची सोय, अलीकडे सुरू करण्यात आलेला लेझर शो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाट, त्यानंतर आता 51 फूट उंच भव्य विठ्ठल मूर्तीचा देखावा या ठिकाणाच्या आकर्षणात अधिक भर घालेल असं या निमित्ताने श्री प्रताप सरनाईक यांनी म्हटलं आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.